नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एका निबंध स्पर्धेची माहिती घेणार आहोत. तर महाराष्ट्र टाइम्स आणि लोकमान्य कल्चर फाउंडेशन यांच्या वतीने या निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तर यासाठी शाळा आणि महा महाविद्यालयातील विद्यार्थी यांनाच फक्त या निबंध स्पर्धेत सहभागी होता येणार आहे, बाकीच्यांसाठी नाही आहे. फक्त विद्यार्थ्यांसाठी ही निबंध स्पर्धा आहे. आणि ही ऑनलाईन म्हणजे मेल त्यांनी पाठवलेला दिलेला आहे, त्या मेलवरती तुम्हाला निबंध लिहून पाठवायचा आहे. वीस फेब्रुवारीपर्यंत निबंध पाठवण्याची मुदत आहे. तर त्यांनी काही विद्यार्थी इयत्तेनुसार त्यांनी काही गट पाडलेले आहेत, ते पुढीलप्रमाणे आहेत. तर स्पर्धेसाठी इयत्ता पाचवी ते सातवी म्हणजेच वय दहा ते बारा वर्ष, इयत्ता आठवी ते दहावी वय तेरा ते पंधरा वर्ष आणि इयत्ता अकरावी बारावी वय वर्ष सोळा ते अठरा वर्ष आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षातील विद्यार्थी म्हणजे ज्यांचं वय एकोणीस ते एकवीस वर्ष असं असेल तर असे त्यांनी विद्यार्थ्यांचे हे गट पाडलेले आहेत आणि त्यानुसार त्या त्या गटाला वेगवेगळा विषय त्यांनी निबंधासाठी दिलेला आहे. तर स्पर्धेचे गट आणि विषय याप्रमाणे आहेत. तसं आता इयत्ता पाचवी ते सातवीसाठी जो गट आहे त्यांच्यासाठी विषय आहेत निबंधाचे माझी आजी, माझी शाळा, माझा देश. हां, तर पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी माझी आजी, माझी शाळा आणि माझा देश या तीनपैकी एका विषयावरती तुम्ही निबंध लिहून पाठवायचा आहे आणि यांच्यासाठी शब्दसंख्या आहे दोनशे ते अडीचशे शब्दसंख्या. तर हे अगदी छोटासा निबंध आहे पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी. आता दुसरा गट आहे तो आहे आठवी ते दहावी. तर यांच्यासाठी विषय कोणते आहेत तर वाचनाचे महत्त्व, मैदानी खेळाची गरज आणि खरा मित्र. तर यांच्यासाठी हे तीन विषय आहेत, वाचनाचे महत्त्व, मैदानी खेळाची गरज आणि खरा मित्र. तर यांनाही शब्दसंख्या मर्यादा आहे, ती आहे अडीचशे ते तीनशे शब्द, म्हणजे कमीत कमी अडीचशे आणि जास्तीत जास्त तीनशे शब्दापर्यंत, तीनशे शब्दाच्या आत तुम्ही निबंध लिहू शकता आठवी ते दहावीचे विद्यार्थी. आता पुढचा गट आहे इयत्ता अकरावी आणि बारावी हे कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठीचा. तर त्यांना विषय काय आहे बघा, डिजिटल राक्षस म्हणजे सोशल मीडिया आणि मुलगी शिकली प्रगती झाली आणि व्यायामाचे महत्त्व. तर अकरावी बारावीचे विषय पुन्हा एकदा बघा, डिजिटल राक्षस त्याच्या म्हणजेच सोशल मीडियाला डिजिटल राक्षस म्हटलेलं आहे, तो एकच विषय आहे डिजिटल राक्षस. कोण तर डिजिटल राक्षस सोशल मीडिया, मुलगी शिकली प्रगती झाली आणि व्यायामाचे महत्त्व, हे तीन विषय यापैकी एका विषयावरती निबंध लिहायचा आहे. यांच्यासाठी शब्दसंख्या मर्यादा आहे तीनशे ते साडेतीनशे शब्द, म्हणजे कमीत कमी तीनशे शब्दापर्यंत लिहा आणि जास्तीत जास्त साडेतीनशे शब्दापर्यंत निबंध लिहा.
पुढचा गट आहे चौथा, तो आहे महाविद्यालयीन गट. जसं की आपण म्हटलं की मोठ्या गटासाठी म्हणजे प्रथम, द्वितीय आणि तृतीय या तीन वर्षासाठी जो गट आहे तो महाविद्यालयीन गट आहे. तर त्यांच्यासाठी विषय असे आहेत: दोन हजार दोन हजार सत्तेचाळीसमधील माझा भारत, रोजगार की स्वयंरोजगार आणि समाज माध्यमांची भूमिका. म्हणजे तीन विषय आहेत यांना पण. दोन हजार सत्तेचाळीसमधील माझा भारत म्हणजे कसा असेल दोन हजार सत्तेचाळीस साली. दुसरा विषय आहे रोजगार की स्वयंरोजगार आणि तिसरा विषय आहे समाज माध्यमांची भूमिका. तर यांना पण शब्दसंख्या मर्यादा आहे तीनशे ते साडेतीनशे शब्द. तर कमीत कमी तीनशे आणि जास्तीत जास्त साडेतीनशे शब्दापर्यंत तुम्हाला निबंध लिहून पाठवायचा आहे. तर स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे निबंध महाराष्ट्र टाइम्सच्या पत्त्यावर पाठवावेत किंवा त्यांनी मेल I D दिलेला आहे त्यांचा महाराष्ट्र टाइम्सचा, matapune at times of India dot com या ईमेलवर निबंध तुम्हाला पाठवता येईल. निबंध पाठवण्याची अंतिम तारीख आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आणि तुम्हाला अधिक काही माहिती आमच्या निबंध स्पर्धेबद्दल माहिती हवी असेल तर त्यांनी काही नंबर दिलेत, ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा आणि मी मेल I D आणि नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर अगदी कमी शब्दसंख्या असणारी म्हणजे साडेतीनशे, तीनशे ते साडेतीनशे, अडीचशे ते तीनशे. तर विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांसाठी हे खूप चांगले विषय आहेत. तर ज्यांना आवड आहे लिखाणाची असे विद्यार्थी म्हणजे तुमची मुलं असतील तर त्यांना तुम्ही या निबंध स्पर्धेची माहिती नक्कीच सांगू शकता. आणि महाराष्ट्र टाइम्ससारख्या नावाजलेल्या वर्तमानपत्राने ही स्पर्धा भरवलेली आहे, तर नक्कीच त्याच्यामध्ये बक्षीसही त्याचप्रकारे चांगली पुरस्कार त्यांनी ठेवलेले आहेत. आणि ही स्पर्धा अगदी निःशुल्क आहे, म्हणजे यासाठी कुठलंही शुल्क आकारलेलं जाणार नाही आहे, तर अगदी विनामूल्य आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या निबंध स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. आणि हा व्हिडिओ तुमचे नातेवाईक किंवा मित्रमैत्रिणींमध्ये ज्यांची मुलं आहेत, जी शाळेला जाणारी आहेत, जी महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, ज्यांना लिखाणाची आवड आहे, अशा सगळ्यांना तुम्ही नक्कीच शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.